नंदुरबार तालुक्यातील आसने येथील श्री लालचंद रतन पाटील वय वर्ष चोपन्न या शेतकऱ्यांच्या शेतात इलेक्ट्रिक शॉर्ट सर्किटमुळे लागलेल्या आगीमुळे अडीच एकर क्षेत्रातील गहू जळून खाक झाला. ऐन काढणीच्या वेळी वीस ते पंचवीस क्विंटल गहू जळून खाक झाल्यामुळे शेतकऱ्याचं मोठं नुकसान झाले आहे. यात सतत दुष्काळानंतर यावर्षी बऱ्या प्रमाणात पाऊस झाल्याने परिसरातील शेतकऱ्यांच्या खरीप हंगामासह रब्बी हंगामातही चांगला आहे. परंतु लालचंद पाटील यांच्या हातात तोंडीशी आलेला घास गेल्याने मोठी हळहळ व्यक्त होत आहे. शेतकरी लालचंद पाटील यांना शासनाकडून मदतीची अपेक्षा असून महसूल अधिकाऱ्यांनी पंचनामा करून पाठपुरवठा करावा हीच अपेक्षा उपस्थित जनसमुदायाने व्यक्त केली आहे.
आज आसाने गावात वीज बोर्डाच्या तार चिपकल्यामुळे लालचंद रतन पाटील यांच्या शेतात तीस पस्तीस पोते याच गहू यायचे होते, पण तिथे जळून पूर्ण खाक झाले. याचा उपयोग कोणीतरी आता.
M D T V news साठी प्रतिनिधी पंढरी पाटील ससाने.